नमस्कार. राग अनावर होतो तेव्हा त्याचा परिणाम आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होऊ शकतो. राग नियंत्रित करण्यासाठी आपण काही उपाय पाहणार आहोत. त्यात नंबर एक आहे गाढ श्वास घेणे. राग आल्यावर हळूहळू आणि गाढ श्वास घेणं ही सर्वात प्रभावी तंत्रांपैकी एक आहे. श्वासावर लक्ष केंद्रित केल्याने तणाव कमी होतो आणि राग शांत होतो. नाकातून श्वास घ्या, दीर्घकाळ धरा आणि नंतर हळूहळू सोडा. नंबर दोन, थोडा वेळ शांत राहा. राग येण्याच्या क्षणी त्वरित प्रतिसाद देऊ नका. स्वतःला दहा सेकंद थांबवून ठेवा आणि विचार करा. यामुळे शांतता मिळते आणि योग्य विचाराने निर्णय घेता येतो. नंबर तीन, स्वतःला दूर करा. राग येत असताना परिस्थितीतून स्वतःला काही काळ दूर ठेवा. थोडं बाहेर फिरा किंवा एखाद्या शांत ठिकाणी जा. यामुळे राग कमी होतो. नंबर चार, रागाचं मूळ ओळखा. रागाचं नेमकं मूळ काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यावर विचार करा की हे काय होतंय. काही वेळा समस्या लहान असू शकते, पण आपली प्रतिक्रिया मोठी होते. नंबर पाच, राग व्यक्त करण्यासाठी योग्य पद्धत निवडा. राग थांबवण्याऐवजी तो योग्य पद्धतीने व्यक्त करा. शांत आणि संयमी स्वरात तुमची भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न करा. नंबर सहा, शारीरिक व्यायाम. व्यायाम किंवा चालणं हा राग कमी करण्याचा उत्तम मार्ग आहे. शारीरिक हालचालीमुळे तणाव कमी होतो आणि मन शांत होतं. नंबर सात, विचार बदलणे. राग आल्यावर आपल्या विचारांवर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. जेव्हा नकारात्मक विचार येतात तेव्हा त्यांना सकारात्मक किंवा तटस्थ विचारांमध्ये बदलण्याचा प्रयत्न करा. नंबर आठ, माफ करण्याचा प्रयत्न. राग दीर्घकाळ धरून ठेवणं तुमच्याच आरोग्यासाठी हानिकारक आहे. ज्यामुळे तुम्हाला त्रास झाला आहे त्यांना माफ करणं आणि सोडून देणं हा मानसिक शांततेसाठी उत्तम उपाय आहे. नंबर नऊ, रागावर काम करणारे तंत्र. ध्यान, योग, श्वसनाच्या तंत्राचा वापर राग नियंत्रित करण्यासाठी फायदेशीर ठरतो. नंबर दहा, तज्ज्ञांचा सल्ला. जर राग खूपच अनावर होत असेल किंवा जीवनात अडथळे निर्माण करत असेल तर मानसिक आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या. ते आपल्याला राग व्यवस्थापनाची योग्य पद्धती शिकवू शकतात.
नंबर अकरा, समस्या सोडवण्यासाठी उपाय शोधा. राग व्यक्त करण्यापेक्षा त्या समस्येवर उपाय शोधण्याचा प्रयत्न करा. रागाच्या जागी समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून विचार करणं फायद्याचं ठरेल. राग हे मानवी भावना असल्या तरी त्यावर नियंत्रण ठेवणे ही एक कला आहे. सरावाने आणि संयमाने हे शक्य होऊ शकतं.